हिवरखेडमध्ये बेग परिवारावर जीव घेण्या हल्ल्यानंतर तणाव नंतर, नंतर बेग परिवारांना धमक्याचे सत्र तात्काळ पोलीस कारवाईची मागणी धारणी शहरातील दाणा बाजार परिसरात घडलेल्या रक्तरंजित घटनेनंतर हिवरखेड परिसरात पुन्हा एकदा दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे या घटनेत हिवरखेड येथील बेग परिवारातील दोन तरुणांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्यात एकाचा जागेवर मृत्यू झाला तर दुसरा उपचारादरम्यान मृत्यू पावला या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे हल्ल्यानंतर वाचलेल्या कुटुंबियांनी हिवरखेड पोलीस स्टेशनला आज बावीस ऑक्टोबरला दिलेली लेखी ले ले तक्रारीत असा आरोप केला आहे की संबंधित घटनेनंतरही प्रकरणातील आरोपींचे नातेवाईकांकडून काही अज्ञात व्यक्तींकडून का तक्रारदार अकिल बेग गुलशेर बेग त्यांना व त्यांच्या नातेवाईकांना सतत जीव घेण्याच्या आणि खोट्या गुन्ह्यात अडकवण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत त्यामुळे त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाल्याचे त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे तक्रारदारांनी पोलिसांना हेही कळवले आहे की हिवरखेड परिसरात काही संशयास्पद व्यक्तींकडून अवैध धंदे आणि शस्त्रसाठा चालवल्या जात असल्याची माहिती मिळत असून अलीकडील काही पोलीस कारवायांमध्ये हिवरखेड शहरातून विविध ठिकाणी शस्त्रसाठा जप्त झाल्याचे त्यांनी सांगितले त्यामुळे या सर्व घटनांमागे मोठे जाळे कार्यरत असल्याची शक्यता नाकारता येत नाही या तक्रारीनंतर स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी प्रशासनाला विनंती केली आहे की हिवरखेड परिसरात शांतता राखण्यासाठी आणि गुन्हेगारी नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी तात्काळ कठोर आणि निष्पक्ष कारवाई करावी धारणीतील रक्तरंजित घटनेनंतर हिवरखेड परिसरात पुन्हा वाढलेला तणाव बेग परिवाराला मिळालेल्या धमक्या आणि वाढत्या गुन्हेगारी हालचालींमुळे पोलिसांच्या तपासावर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे नागरिकांनी आणि तक्रारदारांनी प्रशासनाकडे कठोर का कायदेशीर पावले उचलण्याची मागणी केली आहे विशेष या सर्व प्रकरणांमध्ये संबंधित गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी विविध अवजारांचा साठा हिवरखेड शहरात कोणत्या कारणासाठी सांभाळून ठेवला होता काहीतरी मोठी घटना घडण्याचे षडयंत्र तर नाही असे सर्वसाधारण लोकांमध्ये भीतीच्या वातावरणामध्ये चर्चा सुरू आहे तसेच तक्रारदारांनी तक्रारीमध्ये म्हटले आहे की काही लोकांच्या घरात अजूनही शस्त्रसाठा असल्याचे समजते या दिलेल्या तक्रारीनुसार हे वरखेड पोलिसांनी कायदेशीर कारवाई करावी अशी जोरदार मागणी दिलेल्या तक्रारीनुसार पोलीस प्रशासनाला केली आहे जो घटना हुई जिसमें मेरे दो भाई फाजिल बेग और नाजिम बेग पर जानलेवा हमला किया गया इसमें मौके पर ही मेरे भाई की फाजिल की, की मौत हो गई और नाजिम की इलाज के दौरान अकोला में आयकॉन हॉस्पिटल में मौत हो गई पंद्रह अक्टूबर वो तो उस घटना के सिलसिले में हमारे चाचा ने अखिल बेग बेग ने पाँच अक्टूबर को धारदीपुर स्टेशन में रिक्सर रिपोर्ट दिया है वो रिपोर्ट में दो तो लोगों के नाम मेंशन थे उन लोगों पर धाननी के धारणी के पीआई साहब ने आ, कड़क कार्रवाई करते हुए उनको सोलह को जेल भेज दिया है लेकिन जो हेवरखड़ में इन सोलह के जो रिश्तेदार और रिलेटिव रहते हैं इनके द्वारा हमको रोज ना कोई ना कोई इससे हमको जान से मारने की धमकी दी जा रही है हमको टॉर्चर किया जा रहा है इसी को लेकर हमने आज हिवरखंड पुलिस स्टेशन में उनके जो सोलह लोगों के जो नज़दीक के रिश्तेदार हैं उनके खिलाफ़ में आज शिकायत यहाँ पर हीवरखड़ पुलिस स्टेशन में दी है माननीय थानेदार साहब को अब आगे थानेदार साहब आगे और उनके जो जो सोलह लोग अभी के गुने के अंदर जो अंदर है अमरावती जेल के अंदर है उनके जो रिश्तेदार है युवरगढ़ के उनके कुछ रिश्तेदारों के घरों में धारदार शस्त्र का साठा भी कुछ दिन पहले ही जमा हुआ है कितने घातक तरीके के उन्होंने औजार वो उनके घरों में पाल के रखे थे क्या उद्देश्य था उनका ये सारी चीज़ों का तपास यूवरगढ़ पुलिस स्टेशन कर रहा है लेकिन हमारी शासन प्रशासन से यही गुहार है कि हमारे भाइयों का जो बेरहमी से कत्ल हुआ है और जो भी उनके यहाँ पर यहीगढ़ में रहने वाले रिश्तेदार है जो आज भी हमको यहाँ पर टॉर्चर कर रहे हैं और हमें जान से मारने की धमकी दे रहे हैं हमारा खेत में जाना घर पर रहना बाहर निकलना मुश्किल कर दिया गया है वो हिसाब से हमने आज यूरगढ़ पुलिस स्टेशन को तकरा दी है हमारी पास यूरोगढ़ पुलिस स्टेशन से और थानेदार साहब से यही मांग है कि इनके ऊपर योग्य वो कायदेशीर कार्रवाई होने को हो।